ही आपली भिडे हॉस्पिटॅलिटीची बिल्डिंग लांबून घ्यायला लागली उंच असल्यामुळे. आता हे सरळ आपण आपल्या लहान गेटकडे जातो आहे, ज्या गेटने आपण आत येतो त्या. आता हे गेट आपण उघडलं आणि पुन्हा आत कुत्री बित्री येऊ नयेत म्हणून बंद केलं. इथून आपण हे मोठ्या गेटनी आत येतो. इथे एक बोर्ड खाली ठेवला आहे तसा, पण ह्या इथून आपण आत आलो. ह्या तर अगदी सोप्या पायऱ्या आहेत. ही आपली एक प्रकारचं रिसेप्शन स्पेस आहे आणि मग आपण जिन्यानी वर येतो. ह्या सगळ्या पायऱ्या अगदी कमी उंचीच्या, म्हणजे फक्त सहा इंच उंचीच्या आहेत आणि प्रशस्त तीन फूट रुंद रेलिंग आहे, त्यामुळे धरून वर येता येतं. इकडे हात ठेवता येतो आहे इथे असाही. हे आपण ह्या माळ्यावर आलो. या ठिकाणी हा पिण्याच्या पाण्याचा कॉर्पोरेशनचा नळ आहे. इथे मी राहतो या मजल्यावर आणि वरच्या मजल्यावरती आपलं जे गेस्ट हाऊस आहे ते आहे. तर ह्या लँडिंगला आलो आणि इकडून वळून वर आलो. या ठिकाणी पण हा एक दिवा आहेच आणि ही लिफ्टसाठी सोडलेली जागा आहे. भविष्यात तिथे लिफ्ट लावू. हे टू वे बटन आहे, म्हणजे इथला लाईट लागला, इथून आपण आत येतो. आत आल्या आल्या इकडे आपण हे बटन दाबली म्हणजे पॅसेजमधले दिवे लागतात. आल्या आल्या इथे दार उघडून त्याला एक आपण इथेही वीट लावतो आहे. ही आत आल्यानंतर डाव्या बाजूची खोली ती मोठी आहे. ह्याच्यामध्ये पहा, हे असे दोन बेड आहेत, इकडे दोन बेड आहेत. आत्ता जास्त पाहुणे आले होते म्हणून दोन बेडवर तीन तीन उशा अशी सहा पाहुण्यांची इथे व्यवस्था केली होती. जरा गर्दीमध्ये पण झाली. हा कूलर आहे, आता उन्हाळ्यात ह्याचा उपयोग होईल. आणि इथे हा आरसा असतो असा काही हे करायला. ही मोठी तीन हॉल जो आहे तो, ह्याच्यामध्ये आत्ताच पाहुणे गेले आहेत, अजून हे जरा आवरायचं आहे. आता हे सगळी चादरी बिदरी बदलून टाकूया. तर त्यामुळे हे पाच बेड, हे खाली घातलेले दोन आणि हे दोन. ह्या ठिकाणी हा आरसा आहे इथे आणि बाजूला या ठिकाणी ह्या सेल्फ आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यांचं सामान ठेवलं जातं. इथे सामान ठेवल्यामुळे खालची जागा सगळी रिकामी राहते. ह्याच्यामध्ये सुद्धा सगळे पंखे, लाईट वगैरे इथे आहेत.
तर त्यामुळे पंखे ग फिरतायत, लाईट लागले आहेत, भरपूर प्रकाश, मोठमोठ्या खिडक्या उघड्या ठेवल्या म्हणजे मग जरा इथे हवा हवेशीर हे राहतच, प्रश्नच नाही काही. आता आपण ह्या लाईट बंद करू, पंखे बंद करू आणि ह्या पॅसेजमधनं इकडे येऊ. चला, हे बंद करायचं राहिलं आहे ते करून टाकूया हे दिवे. त्याच्यानंतर ह्या पॅसेजमधनं इकडे आलो आपण की हे आमचं गोडाऊन आहे, भांडार. ह्याच्यामध्ये सगळ्या गाद्या बिद्या, ॲडिशनल ब्लँकेट ठेवलेली आहे. ही एक ती जी खोली मी सांगितलं ती खोली, ह्याच्यामध्येही पंखा आहेच, लाईट्स, हा नाईट लॅम्प इकडे आणि ही खिडकी इकडे. खिडकीच्या बाहेर कूलर ठेवलेला आहे, आता ह्याच्यात लागेल. तर इकडे हा एक बेड आणि इकडे हे दोन बेड. मी जसं सांगितलं की बा जास्त लोक होते त्यामुळे आम्ही चौदा बेडवरती बावीस जणांची व्यवस्था केली होती, खाली वगैरे घालूनही. खूप गर्दी झाली तर अगदी ह्या दोन बेडच्या मध्येही घालतो. या खोलीला हे अटॅच्ड टॉयलेट आहे. ह्या टॉयलेटमध्ये अगदी रेल्वे टाईप लहानसं वरती वा हेही आहे, आंघोळ करता येते इथे पण थंड पाण्याची, म्हणजे शॉवर पाहिजे असेल तर थंड पाणी, अदरवाईज आपल्याकडे आपण बाकी व्यवस्था गरम पाण्याची वगैरे केलेली आहे. या ठिकाणी इकडे आलं समोर की हे आपल्या गिझरचं बटन आहे आणि मोठा गिझर आहे. इकडला जो उजवीकडला नळ आहे हा, ह्या नळाला आपलं गरम पाणी येतं. ठीक आहे. त्यानंतर मग ह्या ही सगळी बटणं लावली म्हणजे हा इथला पॅसेजमधला दिवा आणि हे वरती कपडे वाळत घालायसाठी पण दोरे आहेत. हे टॉयलेट आहे, ह्याच्यामध्ये कमोड, आंघोळीची सोय, वरती शॉवर. हे ह्याच्यामध्ये भारतीय पद्धतीचं संडास आणि ही मोठी आहे, म्हणजे अगदी सात आठ फूट लांब असं हे टॉयलेट आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे महिलांना कपडे बदलायला जरा सोयीची जागा राहते, अशी स्थिती आहे. त्याच्यानंतर मग आपण इकडे जेव्हा येतो तेव्हा आपल्याला हे जे दिसतं आहे इथपासून सरळ असं, तर हा एक नळ, दुसरा नळ, तिसरा नळ, चौथा नळ, हा पूर्ण दात घासायसाठी केलेली ही व्यवस्था आहे. म्हणजे अनेक लोक एकदम दात घासू शकतात. ठीक आहे. या ठिकाणी मग आता हे भारतीय पद्धतीचा संडास आहे. बऱ्याच जणांना ते आंघोळ आणि हे एकत्र आवडत नाही, त्यांच्यासाठी म्हणून ही पण एक सोय केलेली आहे. या ठिकाणी ही एक बाथरूम आणखीन आहे. या बाथरूममध्ये पण शॉवर वगैरे आहेच, तर अशा रीतीने आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये हे आहे. जेव्हा लग्नाची घाई वगैरे असते लोकांना तेव्हा फार पटापट आवरून इथनं बाहेर निघता येतं. हा कपडे वाळत घालायचा जो झुला आहे तोही आहे, म्हणजे कपडे वाळत घातले आणि वर हे केलं की खाली पॅसेज मोकळा राहतो. तर अशी ही मी तुम्हाला एक प्रत्यक्ष ह्याची टूर करून दिली. आता हे आपण पुन्हा बाहेर निघतो आहे. बाहेर निघताना हे दिवे बंद केले. रात्री जेव्हा आपल्याला झोपायचं असेल आणि बाहेरचा दिवा, तर हा आतल्याच बटनाने बंद होतो, कारण की इथे टू वे दिलेला आहे. ठीक आहे. आता म्हणजे एकूण आपण पूर्ण आपल्या गेस्ट हाऊसची टूर करून बाहेर आलो, दार बंद केलं आणि हा आता दिवा बाहेरून बंद केला. धन्यवाद.